मित्रांनो, तुम्हाला T O to, T double O two आणि टी डब्ल्यू ओ टू या तीन शब्दांचे प्रोनाऊन्सिएशन सेमच आहेत, पण त्याचा वेगवेगळा अर्थ जो आहे आणि त्याचा वाक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला जातो हे तुम्हाला माहित आहे का? तर पहिला जो शब्द आहे त्याचं स्पेलिंग आहे टी ओ. तर या शब्दाचा अर्थ आहे कडे किंवा च्या दिशेने. याचा वाक्यामध्ये वापर कसा करायचा? तर I am going to the store. या वाक्यामध्ये टू the store म्हणजे स्टोअरच्या दिशेने किंवा स्टोअरकडे जात आहे. दुसरा जो शब्द आहे तो म्हणजे टी डबल ओ. त्याचा अर्थ आहे खूप किंवा जास्त. For example, it's too expensive. Too म्हणजे खूप आणि एक्सपेन्सिव्ह म्हणजे महाग. ते खूप महाग आहे. आणि तिसरा जो शब्द आहे तो म्हणजे टी डब्ल्यू ओ. त्याचा मिनिंग आहे दोन. For example, she has two daughters. तिला दोन मुली आहेत. तर अशा पद्धतीने T O two, T double O two आणि टी डब्ल्यू ओ टू या तिन्ही शब्दांचा वेगवेगळ्या अर्थाने, वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या संदर्भाने आपण त्याचा वापर वाक्यांमध्ये करू शकतो. तुमचे हे कन्फ्युजन क्लिअर झाले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी EnglishBoluya या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.